शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या आजच्या भागात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. फॅन्टसी आणि वास्तविकता या दोन्ही गोष्टी ज्यांनी आपल्या लेखनामध्ये समर्थपणे हाताळल्या ते प्रतिभावंत साहित्यिक जयवंत दळवी यांच्या साहित्याला समर्पित आजचा हा भाग आहे. खरं तर अलंकारिक वाङ्मय निर्मितीत न अडकता अगदी साधा, सोपा, सहज येईल असा साहित्य निर्मितीचा आणि तरीही परिणामकारक मार्ग ज्यांनी निवडला ते जयवंत दळवी. त्यांनी साहित्याला आणि साहित्य विश्वाला एक नवा आयाम दिला. त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आजच्या भागामध्ये आपल्या बरोबर आहेत प्रख्यात दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी आणि प्रसिद्ध अभिनेता आशुतोष गोखले. नमस्कार.
नमस्कार.
तुम्हा दोघांचंही पुन्हा एकदा स्वागत आहे वाचू आनंदमध्ये. आणि आजच्या भागामध्ये आपण सगळ्यात पहिली जी वाचनासाठी कलाकृती निवडलेली आहे किंवा त्यांचा जो आविष्कार आहे तो निवडला आहे ती म्हणजे चक्र. ही त्यांची त्यांच्या आयुष्यात त्यांनी पहिल्यांदा लिहिलेली कादंबरी. त्यानंतर तर अनेक कादंबऱ्या आल्या, म्हणजे महानंदासारखी असेल किंवा कितीतरी कादंबऱ्या, आणि त्या सगळ्याच कादंबऱ्या गाजल्या, पण चक्र ही विशेष लोकप्रिय झाली किंवा चक्र या कादंबरीला साहित्य विश्वामध्ये सुद्धा एक विशेष स्थान आहे.
हो.
आणि परिस्थिती नावाच्या एका निष्ठुरतेने कसं अनेकांना जखडून ठेवलेलं आहे त्याची एक निराळी कहाणी त्यांनी चक्रमध्ये लिहिलेली आहे.
हं.
त्या चक्राचा त्यातला थोडासा अंश आता आपण वाचनासाठी घेणार आहोत.
हो, वाचतोय. गंमत म्हणजे ते वाचायला सुरुवात करण्यापूर्वी तू बोललीस तेव्हा मला आठवलं की दळवींच्या लिखाणाचं वैशिष्ट्य असं होतं की त्यांनी जरी कादंबरी म्हणून लिहिलं तरी प्रत्येक वेळेला त्या कादंबरीचं एकतर नाटक झालं किंवा चित्रपट झाला.
हां हां हो
हं.
चक्रवर सिनेमा आला होता आणि मी उलटी प्रक्रिया बघितली आहे की मी आधी सिनेमा पाहिला आणि मग कादंबरी वाचली
हो हो चक्रवर्ती सिनेमा.
हं.
होती, कारण तो समांतर प्रवाहातला तो सिनेमा होता आणि फार चांगलाच सिनेमा होता.
बरं. हं. हो.
म्हणजे त्यांनी खूप म महान म्हणजे मोठे मोठे कलावंत त्याच्यामध्ये होते.
बरोबर.
आणि मी त्यांच्या ज्या बॅरिस्टर जे नाटक आहे त्याची पण कादंबरी अंधाराच्या पारंब्या नावाची,
हो. बरं.
हं.
त्याच्यावर पण मी पूर्णतः एक तेरा भागांची मालिका केली होती.
बरं.
ज्या निवडक साहित्य गोष्टींवर मी मालिका केली होती
हं, हं.
हं.
पिंपळपानमध्ये, तर मी ते केलं होतं. आणि माझ्याकडे तेव्हा अतुल कुलकर्णी, मृणाल कुलकर्णी, भक्ती बर्वे, प्रसाद ओक असं कास्टिंग होतं त्याच्यामध्ये.
बरं. वाह!
त्याच्यामुळे मला आठवलं तू बोलताना की म्हणजे सूर्यास्ताची पण कादंबरी आहे, महासागर नाटकाची पण कादंबरी आहे, बॅरिस्टरची पण कादंबरी आहे, नंतर त्या धर्मानंद त्याच्यावर पण नंतर त्यांनी नाटकही लिहिलं होतं.
अरे वाह! <chuckles> हो. खरंच. हो. हो.
तर चक्र आणि इथे वेगळे दळवी दिसतात आपल्याला इतर
हो.
हं.
सगळ्या निरीक्षणामध्ये आणि याच्यामध्ये.
हं.
जसं आपण म्हणतो की हे आजूबाजूला घडत होतं,
हं, हं.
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 असं तर ते काही स्वतः कधी झोपडपट्टीत जाऊन राहिले नाहीत,
हं, हं.
हं.
पण जे आपण निरीक्षण पत्रकार असेल, लेखक असेल, त्याचं जे नजर असते,
हं.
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 अनेकदा ते झोपडपट्ट्यांच्या जवळून गेले असतील, कधी काही पत्रकारितेच्या निमित्ताने गेले असतील आणि त्याचा पूर्ण वेगळा पोत त्यांच्या लिखाणात जाणवतो,
हं. हो, हो, खरंय.
हं.
टेक्स्चर ज्याला म्हणतो आपण. दिव्याच्या लोखंडी खांबाला पाठ लावून बेनवा स्वस्थ बसला होता. फुटपाथच्या कडेला रस्त्यावर पाय सोडून एकटाच बसला होता. डाव्या पायावर त्यानं उजवा पाय आडवा टाकला होता. डोळ्यातली नजर गेल्यासारखा कुठेतरी पाहत होता. समोरच्या भिंतीला चिकटून जमी कुत्री उभी होती. मागच्या दोन तंगड्यात शेपूट दपटून ती आखडली होती. शेजारी दोन कुत्रे हुंगत चाटत तिला सतावीत होते आणि एक डोळा फुटलेला एक लुती कुत्रा जांभई दिल्यासारखा जबडा उघडून मंद पिचक्या आवाजात भुंकत होता. खारची झोपडपट्टी हलली तेव्हा हे पिल्लू बेनवानं तिथून आणलं होतं. ते आपसूक वाढलं, जमी झाली. बेनवाच्या दोन्ही पायांच्या खालून गटार वाहत होतं. तांदूळ धुतलेल्या पाण्याप्रमाणे पांढुरकं गढूळ पाणी संथ संथ सरकत होतं. दोन हातांच्या अंतरावर एक म्हातारी कडवट तोंड करून आठ दहा वर्षांच्या पोरीच्या जटा साबणाचा तुकडा घासून धुत होती. पुरलेलं हाडूक वर काढण्यासाठी पुढच्या दोन पायांनी कुत्र्यानं माती उकरावी तशा पद्धतीने ती म्हातारी पोरीचे केस ओरबाडत होती. डांबरी रस्त्यावर भैयाचं दूध सांडल्याप्रमाणे त्या पोरीच्या काळ्या कुट्ट अंगावरून साबणाचे वरंगळ ओघळत होते. समोरच्या फुटपाथला लागून दोन पुरुष उंचीची काळी कुट्ट भिंत उभी होती. भिंतीचे दगड खडबडीत होते आणि ऊन पावसाच्या माऱ्यात त्यांना असे चित्रविचित्र आकार मिळाले होते की असंख्य मुंडकी एकावर एक रचली असावीत असा भास होत होता. दोन पुरुष उंचीच्या भिंतीवर काचेचे तुकडे पक्के सिमेंटात रोवून ठेवले होते आणि पुनावर काटेरी तारांचा चार रेघा थेट शेवटपर्यंत पसरल्या होत्या. याच भिंतीवरून जीवाच्या आकांतानं उडी मारताना लुकाचा पाय चिरला गेला होता आणि अंग ओरबाडून गेलं होतं. ते दृश्य पाहून बेनवानं धसका घेतला होता. त्या भिंतीच्या पलीकडे शिरण्याचं धाडस त्यांनी कधी केलं नाही. किनाऱ्यावर नांगरून पडलेल्या मालवाहू बोटींची तिथं वस्ती होती. एखाद्या बोटीच्या काळ्याकुट्ट चिमणीचा शेंडा भिंतीवरून बाहेर डोकावल्यासारखा दिसायचा. गेंड्यानं तोंड उघडून जिभेची वळवळ करावी तशी धुराची पट्टी त्या शेंड्यातून वळवळत होती. विजेच्या खांबांचा थरकाप उडवीत सहा सहा दहा दहा टायरचे दांडगे ट्रक धडाधडा ये जा करत होते. धान्यांच्या पिठाच्या शेकडो पोत्यांच्या राशीच्या राशी वाहत होते. ते ट्रक कुठे जात होते? नाकावरून माशी उडून जावी तसा तो विचार बेनवाच्या मनात येऊन गेला. समोरच्या फुटपाथवर तांबूस रंगाचा जाडा बुटका नळ होता, फायर ब्रिगेडचा नळ. वस्तीतल्या लोकांनी तो मुद्दाम ढिला करून ठेवला होता. चार पाच वर्षांचा पोर निष्काळजीपणानं रस्त्यावर मुतावा तसा तो गळत होता. करंगळीतून बारकी धार धरून निथळत होता. त्या नळाखाली मातीचं मडकं लावून अम्मा उभी होती. विटकं काळं फडकं कमरेभोवती एका फेऱ्यानं गुंडाळून त्याचं एक टोक तिनं छातीवर ओढलं होतं आणि ते कमरेला पुन्हा खोवलं होतं. जुन्या उखळासारखी दिसणारी तिची नितळ कांती सकाळच्या उन्हात तुकतुकत होती. अंगलट गोल गुबगुबीत होती. समोरच्या भिंतीसारखीच वर्णानं काळी कुळकुळीत होती अम्मा, पण रूपानं मात्र रेखीव. वैतागानं पसरट दिसले तरी ओठ मूळचे पातळ आणि आखूड होते. नाक जरासं बुटकं, पण नाकपुड्या दोन्हींकडून आठाचा आकडा दाखवणाऱ्या होत्या. गोरी असती तर खूपच सुंदर दिसती अम्मा, पण तरीही काळेपणानं तिचं सौंदर्य काही साफ मारलं नव्हतं. बेनवानं तिचं रूप घेतलं होतं, पण तिच्या रूपाची तिला फारशी जाण अगर कदर नव्हती. वैतागानं ओठ विचकून ती मडकं भरण्याची वाट बघत उभी होती. कमरेवर एका हाताची मूठ ठेवून उभी होती. मंद धारेनं मडकं भरत होतं आणि अस्वस्थ होऊन ती कराकरा केस खाजवत होती. मडकं भरताच अम्मानं ते कडेवर घेतलं. खालचा ओठ चावत ती रस्ता ओलांडू लागली. तिनं मडकं उचलताच एका म्हाताऱ्यानं नळाखाली डालडाचा गंजका डबा लावला. डबा भरेपर्यंत कानावरचं विडीचं थोटूक पेटवलं. डबा अर्धा मुर्दा भरताच तो घेऊन लगबगीने गेला आणि वीस पंचवीस पावलांवरच कमरेचं फडकं वर करून उकिडावा बसलाही. आपल्याच तंद्रीत बुडून विडीचे झुरके मारू लागला. छातीची हाडं घुसळत खोकू लागला. घसा खरवडत पचापचा थुंकत राहिला. वस्तीतल्या झोपड्याही उकिडव्या बसल्यासारख्या दिसत होत्या. वर बारक्या बारक्या काटकोळ्यांनी कंबरभर उंचीच्या झोपड्या तोलून सावरून धरल्या होत्या. क्वचित एखाद्या दुसऱ्या झोपडीवर भोकं पडलेल्या पत्र्यांचे तुकडे होते. बाकीच्या झोपड्या कशाबशा शाकारल्या होत्या. खजूर बांधून आलेल्या बेळांच्या डाळ्या, टोपल्या फाडून केलेले बांबूंचे तट्टे, सिमेंटाची जुनी पोती, सिनेमाचे निवडणुकांचे जाहिरातींचे बॅनर, पोस्टर, मिळेल ते साहित्य जमवून ज्यानं त्यानं आपापली झोपडी झाकली होती, सजवली होती. हत्तीच्या पुढं फुली मारलेला एक चित्रमय कापडी तुकडा एका झोपडीच्या दारावर होता, तर नशाबंदीसे नवजीवन हे शब्द पुसटपणे दाखवणारा एक कापडी पट्टा एका झोपडीनं स्वतःभोवती जणू गुंडाळून घेतला होता. मीना कुमारीचं मुंडकं एका छपरावर होतं आणि ते हलू नये म्हणून त्यावर मुठी एवढ्याले दोन दगड होते. दुसऱ्या एका छपरावरील यहाँ गंदगी नहीं करना या पोस्टरवर पडून एक मांजर आपलंच अंग चाटून ते स्वच्छ करत होतं.
दोन दोन झोपड्यांमध्ये उघड्यावर दोरीनं बांधलेले फडक्यांचे पाळणे झोपड्या हलवीत लोंबवत होते. त्यात तानी पोरं अंगाच्या मुटकुळ्या करून चीप पडली होती. चालू रांगू शकणारी पोरं बरगड्यांखाली लोंबणारे पोटाचे फुगे फुगून डुकरासारखी वणवणत होती. त्यांच्या पूर्ण उघड्या अंगावर मातीचे पांडुरके ओरखडे चरचरत होते. गालांवर शेंबडाची पुटं सुकून तडतडत होती. गंमत म्हणून पोरं गटारातल्या पाण्यात कागदी होड्या सोडून खेळत होती. हाताचे पंजे गटारात बुडून पाणी तुंबवीत होते. एखाद दुसऱ्या झोपडीतून अर्धनग्न बाई गुहेतून बाहेर आल्यासारखी ओणव्यानं बाहेर येत होती. विमानाची घरघर ऐकून आकाशात शोध घेत होती. मग मडकं झाडून झोपडीवर वाळत टाकत होती. दोन चार मुठी तांदूळ धुवून भुयारात गेल्यासारखी आत निघून जात होती. दुसरी बाई दृष्टीस पडली तर तेलुगू, मराठी, हिंदी अशा भाषांच्या मिश्रणातून पुसटसं बोलून पुन्हा आत जात होती. हिरव्या पानाच्या पायपात तंबाखू चेपून आणि वर अर्धवट विजलेला इंगळा ठेवून पुन्हा धूर ओकत बसला होता. अख्ख्या अंगाची बारीकशी जुडी करून खोकत होता. बाजूलाच थुंकत होता. लाळेची चिकटतार हनुवटीवर लोंबत होती. ती मुठीनं पुसून ती मूठ तो पांडुरख्या खुरट्या दाढीवर ओढत होता. पुन्हा पुन्हा खोकत होता. समोरच्या फुटपाथवर अब्दुल्लानं आपलं रोजचं दुकान थाटलं होतं. समोर पेटी, त्यात बिस्किटं, भजी, कबाब, पेटीच्या वर कानफुटके कप, शेजारी शेगडीवर उकळणारी चहाची किटली. गिरायकांची वाट बघत तो बसला होता. चाळामधून अधूनमधून किटलीचं झाकण उघडून बघत होता. मध्ये चाय बिस्कुट अशी आरोळी ठोकत होता. बाकी सारी वस्ती तशी थंडच होती. दादले, बायका, बहुतेक सारी माणसं रस्त्याच्या इमारतीच्या कामावर गेली होती. त्यामुळे या घडीला तरी वस्ती ओसच होती.
वाचू आनंदे.
ही तर दहा टक्के यातलं असेल, पण चक्रनी जे काही खऱ्या अर्थाने चक्र ही विशेष स्थान आहे या चक्रला, कारण त्याच्यामध्ये ज्या परिस्थितीचं चित्रण त्यांनी केलेलं आहे किंवा स्वप्नांचा चुराडा होतो ना आपण म्हणतो, तर ती स्वप्न राहत नाहीत, ती भंगतात आणि त्यानंतर ती परिस्थिती कशी असते याचं एक उत्तम चित्रण त्यांनी त्यामध्ये केलेलं आहे आणि आपल्याला सुद्धा तिथे घेऊन जातात ते.
होय. हम्म. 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 आणि तू म्हणालीस गंमत म्हणजे स्वप्नांची अशी आहे की आपण वरच्या वर्गातल्या स्वप्नांना वेगळे रंग तरी असतात, यांचा अस्तित्वासाठीचा संघर्ष आहे आणि त्याच्यातले सगळे रंग करडे, ग्रेश
हो, खरंय खरंय
हम्म.
हे सगळे असे आहेत.
खरंय
म्हणजे कशातनं काय वर्णन करायचं ना, म्हणजे गटाराच्या पाणी वाहण्याचं पण वर्णन त्या मुलाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने केल्यावर त्यांनी कधी धबधबा बघावा, नदी बघावी किंवा समुद्र बघावा.
खरंय.
आणि ज्या समुद्रकाठी वस वसलेली ही वस्ती आहे ती जणू याच देशातलं एक दुसरं छोटंसं रूप आहे ना, याच्यात एवढी तफावत, अशी ती गंमत होती त्या रिअलिस्ट.
खरंय. कादंबरीकार हा दिग्दर्शक सुद्धा त्यात असतो.
हो असतोच. मी सांगितलं, नुसता दिग्दर्शक नसतो, तो चित्रकार असतो, तो संगीतकार असतो. त्याला शब्दांचे म्हणजे ध्वनी माहीत असतात, त्या ध्वन्यार्थ पण माहिती असतो.
हम्म.
म्हणजे त्यातला बकालपणा, त्यातला राठपणा, त्या मुलीच्या केसांच्या जटामधून येणारा आवाज पण आपल्याला ऐकू यायला लागतो थोड्या वेळाने, थुंकण्याचा पण आवाज येतो.
खरंय.
खरंय.
कुत्र्याच्या भुंकण्याचाही आवाज येतो आणि त्याच्यामध्ये चाय बिस्कुट असं एक वेगळेच स्वर पण ऐकायला येतो. त्यामुळे असतोच तो दिग्दर्शक, व्हिज्युअलायझर असतो.
खरंय.
आपण त्याला म्हणू की तो सगळं बघतो ना.
बरोबर.
तेंडुलकर फार त्याला छान शब्द वापरायचे नाटकाच्या संदर्भात की लेखक सगळं नाटक त्याच्या मनोमंचावर बघतो, त्याच्या मनोमंचावर तो घडताना बघतो आणि मग तो ते सांकेतिक लिपीत लिहितो आणि मग ते दुसराच कोणीतरी व्हिज्युअलाइज करून आणि कुणाच्या तरी मदतीने आणि तंत्राच्या मदतीने तो साकार करतो.
हम्म. खरंय. हो. हो.
अशी गंमत असते.
बरोबर आहे. जे एका भागामध्ये वाचू आनंदेच्याच कसं दुसऱ्या लेखकाला सुद्धा प्रोत्साहन दिलं जातं किंवा एक थोर कादंबरीकार स्वतः असताना किंवा कादंबरी उत्तम लिहित असताना कोणत्या तरी लेखकाची शैली बघून ती सुद्धा कादंबरी लिहू शकते, तिच्यात तेवढी सक्षमता आहे हे जाणून आपण सानियांचा भाग जेव्हा केलेला होता सुनंदा कुलकर्णी बलरामन, तर त्यामध्ये सुद्धा त्या भागात मी आवर्जून सांगितलेलं होतं की जयवंत दळवींनीच त्यांना प्रोत्साहन दिलं की तू आता कादंबरी लिहायला लाग, आणि त्यांच्या पहिल्या कादंबरीला पहिला पुरस्कार जयवंत दळवी नावाचाच पुरस्कार त्यांना मिळालेला आहे.
हो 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 दिलं होतं. बरोबर, दळवीच्या हस्ते हो मिळालं मिळालं.
किती विशेष गोष्ट आहे, म्हणजे इतरांच्या आयुष्यात सुद्धा आपलं एक स्थान भक्कम करणं हे खरोखर.
अगदी अगदी.
आणि त्यांची कित्येक नाटकं गाजलेली आहेत, आजही ती पुन्हा म्हणजे त्याचं पुनरुज्जीवन होतंय.
हो
आणि त्यातनंच कालचक्र हे नाटक, म्हणजे या नाटकाबद्दल फारसं जरी बोललं गेलं नसलं तरी अनेक पारितोषिकं मिळालेलं असं कालचक्र नाटक आहे.
हम्म.
त्यातला काही भाग आता आपण वाचनासाठी घेणार आहोत.
वाच हो.
तुम्ही दोघंही वाचणार आहात ते संवाद मला हो मी म्हटलं थोडं गुपित ठेवूया.
आपण तिघही वाचणार आहोत. <laughs> नाही नाही, काय हरकत नाही.
<laughs> चला.
एक एंट्री थोडेच दोन वाक्यांचं.
<laughs>
मला मजा वाटते की असं एक एकट्याने वाचण्यापेक्षा असा सोलो नंतर आम्ही दोघे आणि नंतर तुझी पण एंट्री, तर चांगली गंमत.
हो, वा, आपण तिघही सहभागी होऊया कालचक्रमध्ये.
हो होऊयात होऊयात हो. नाटक कालचक्र.
बाबा फेरी मारता मारता मध्येच विशाला रोखून बघत.
कोण?
मी विशा
तू आलास?
मगाशीच आलो.
मग मला कसं कळलं नाही?
तुम्ही झोपला होता.
चल काहीतरी खोटं सांगू नकोस. झोपेन कसा? तुझी आई गेल्यापासून मला झोपच नाही. रात्र रात्र मी जागा असतो. ट्रंक उघडून बसतो, जुनी पत्र वाचतो, तुमच्या कुंडल्या, तुमची प्रगती पुस्तकं.
ठीक आहे ठीक आहे.
विशा, तू पॉकेट वॉच आणलंस
हा नाही
का नाही? हे हे भिंतीवरचं आप्पांचं घड्याळ, पाडलोसच्या घरातलं घड्याळ, त्याची चाकं विकून खाल्लीस.
बाबा.
हे दाजींचं पॉकेट वॉचही तू विकलंयस विशा. अरे ते कुठल्याही घड्याळासारखं घड्याळ नव्हे. दाजींनी जाकीटासकट विहिरीत जीव दिला. आठ तासांनी दाजींची बॉडी वर काढली तर हे घड्याळ त्यांच्या खिशात चालू होतं, टिक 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 टिक. ते घड्याळ तुला विकायला दिलं नव्हतं. अरे दाजींच्या स्पर्शाचा लळा तुला लागावा, त्यांची आठवण तुला यावी, त्यांचं नाव तुला ठेवलंय रे. विशा, माणसं मरतात संपतात, पण नात्यातला ओलावा संपत नाही, आठवणी नष्ट होत नाहीत.
अरे आई तुझी पडली, तिचा पाय मोडला तर तिला उचलून चॅरिटी होममध्ये टाकता.
बाबा, ती शरदची कल्पना.
पण तू नको म्हणाला नाहीस. जिथं जिवंत आणि मेलेले सांगाडे ठेवले होते अशा गोदामात तुम्ही आम्हाला ठेवलं. तुझी आई रात्रभर रडत होती, तिला चालता येत नाही म्हणून एक पोरगा तिला कुबड्या देऊन गेला, कुठला कोण. आणि तुम्ही आमचा उपयोग नाही म्हणून घराबाहेर काढता. गिरगावातल्या चाळीतल्या दोन खोल्या विकून तू नवीन ब्लॉक तुझ्या नावावर घेतलास, आम्हाला सहज घराबाहेर काढता यावं म्हणून. अरे तिसऱ्या खाव्याशा वाटल्या.
मी मी आणणार आहे बाबा.
नको, काही नको, तुम्ही कोणी तोंड दाखवू नका मला. मला माहिती आहे, मला माहिती आहे मी तुमचा बाप असलो तरी बाबा नाही. तू चालायला लागीत ना विशा.
विशा दहाची नोट काढतो आणि ती देऊ करतो.
हे काय
पैसे आहेत खर्चाला.
गरज नाही. गरज होती तेव्हा कधी दिले नाहीस. तुला हवे असले तर त्या कोट्याच्या खिशात हात घाल, जाहिरातीसाठी घेतलेले घेऊन जा. इरावती माझी नेहमी त्या खिशात काही ना काही ठेवीत असते. मी नको नको म्हणतो, अरे आता मला कसला आलाय खर्च, तरी ती ठेवते. म्हणते खिशात चार पैसे असले म्हणजे माणसाला सुरक्षित वाटतं. आणि तुम्ही दोघांनी मात्र
त्रास करून घेऊ नका, मी जातो.
जा जा, ताबडतोब निघून जा. आणि जाण्यापूर्वी एक लक्षात ठेव विषय, मी मेल्यावर माझं गाडगं तू किंवा शरदनं घ्यायचं नाही, ते राघव घेईल. लाग चालायला लाग.
तो जायला वळतो. तेवढ्यात त्याला आठवण होते. त्याने पिशवीतून चार बटाटा वड्यांची पुडी आणली. ती पुडी तो समोर धरतो.
हे काय?
मंजूकडचे बटाटे वडे तुम्हाला आवडतात म्हणून मी.
काही नको, चालायला लाग.
तो दुःखभराने खाली मान घालतो आणि जाऊ लागतो. तेवढ्यात बाबा आराम खुर्चीत थकून बसतात. ओरडून त्यांना खूपच थकवा आलाय. डोकं मानेतून तुटल्यासारखं छातीवर लोंबतंय. डोळे मिटलेत. विशा गॅलरीकडल्या दरवाजाकडून वळून बघतो. बाबांची ती करुणाजनक स्थिती पाहून हेलावतो. मागे वळतो. वड्याची फेकलेली पुडी उचलतो. क्षण दोन क्षण बाबांना पाहत उभा राहतो. दुसऱ्या क्षणी चटकन गुडघे टेकतो आणि बाबांच्या गुडघ्यावर डोकं ठेवतो.
कोण?
मी विशा. बाबा, बाबा असे रागवू नका. तुमच्याबद्दल मला प्रेम वाटत नाही असं नाही, पण कुणाचं काय चुकतं तेच कळत नाही. राघव करतो तेवढा आम्हाला का जमत नाही?
तुला मी काही टाकून बोललो का रे विषय? हां, ते मनाला लावून घेऊ नकोस. तुझी आई नेहमी म्हणायची, तुला आठवतं की नाही कोण जाणे, म्हणायची आम्ही काही केलेलं तुम्हा मुलांना आवडत नसलं तरी ते तुमच्या भल्यासाठीच होतं रे. त्याच श्रद्धेने केलं.
माझ्या मनात तुमच्याबद्दल राग नाही विशा. अरे आमची मनं तुमच्या मुलांच्या रंगाने रंगलेली असतात रे. चॅरिटी होममध्ये तुझी आई जेवली नाही जेवली नाही पण ताटातली तळलेली कोलंबी कागदात बांधून घेऊन आली घरी, शरदला आवडते म्हणून. अशी मनं असतात रे आमची. आता आयुष्याच्या टप्प्यावर, शेवटच्या टप्प्यावर असताना कुणाबद्दल माझ्या मनात वाकडेपणा नाही. मी मेल्यावर तुला, शरदला, माझ्या सुनांना, नातवंडांना कधीतरी कोणत्या तरी कारणानं माझी आठवण यावी, कधीतरी गळ्याशी गहिवर दाटावा, एवढीच इच्छा आहे. तेवढंच तुम्ही केलेलं आमचं स्मारक.
त्यांचा आवाज खरखरीत होतो. विशाचा गळा दाटून येतो. तो डोळ्यावर बोट ओढतो. एक वडा खा.
दे दे मंजूकडचा.
हो,
<laughs> मंजूच्या गाडीसमोर तशीच गर्दी असते का रे विशा?
अगदी तशीच.
हां हां हां. ए आज जा आत, आज जा आणि माझ्या ट्रंकेवर कागदाचं एक पुडकं आहे ते जरा आण आण.
तो आत जातो. बाबा दोन वडे बाजूला ठेवतात. तेवढ्यात विशा कागदाचं पुडकं घेऊन येतो. हे वडे का ठेवलेत?
अरे राघव आणि इरावती खातील. हां, आणि हा माझ्या कोटाच्या खिशात ठेव.
कुणाला?
तुझ्या आईला आवडायचं, उद्या कावळ्यांना घाली.
विशा पुढे कोटाच्या खिशात ठेवतो आणि जवळ येतो. तोपर्यंत बाबा पुडके चाळतात. एक छोटं पुस्तक काढून दाखवतात.
हे बघ हे बघ, हे काय आहे?
विनोबांची गीताई.
गीताई. आणि हे काय आहे?
हे माझं मराठी पहिलीचं प्रगती पुस्तक आहे.
हां, <laughs> शेवटी काय लिहिलं ते वाच वाच वाच.
इतकी वर्ष ठेवलं. विश्वनाथ हा अभ्यासात हुशार आहे. तो स्वभावाने प्रेमळ आहे, चुटचुट बोलतो. त्याचं वडिलांवर अधिक प्रेम आहे. वर्गात दुसऱ्या मुलांशी भांडण झालं तर बाबांना सांगेन असं तो दटावतो. पुढे न वाचता प्रगती पुस्तकच बघत राहतो. बाबा कुठल्या तरी जुन्या काळात विरघळून जातात. दुसऱ्या कुणाशी तरी बोलल्यासारखे बोलत राहतात.
त्या तीस चाळीस वर्षांपूर्वीच्या आठवणी जाग्या झाल्या की अक्षरशः विरघळून जातो मी. विषया, तुला शरदला मी शाळेत पोचून मग दुकानात जात होतो. तुमची दोघांची दप्तरं मी माझ्या दोन खांद्यांवर घ्यायचो, तुम्हाला ओझं व्हायला नको म्हणून. आठवतं? दुपारी बरोबर एक वाजता तुमची आई खाऊचे दोन डबे घेऊन शाळेत जायची. पुन्हा पुन्हा वाटतं विषया, ते दिवस यावेत रे, घड्याळाचे काटे उलटे फिरावेत. हे घे, हे हे वाच हे वाच.
शरद हा हुशार मुलगा आहे.
पण स्वभावाने घुम्या आणि अबोल आहे. त्याला संगीताची आवड आहे.
त्याची त्याला संगीताची आवड आहे. त्याला मी बाजेची पेटी घेऊन दिली होती रे. अजून वाजवतो का रे तो?
छे, त्याने ती कधीच विकून टाकली.
विशा, तू जेवतोस इथे?
हं? नाही नाही, जाऊन जेवणार.
नाही, जेव इथे. इरावतीनं रावसाची आमटी आणली. फार फार चांगली माणसं आहेत रे. असा मुलगा अशी सून असणं. तुला आठवतं विशा, तुझी आई तिला तिसऱ्यांदा दिवस गेले तेव्हा ती तुला घेऊन रधो कर्व्यांकडे गेली होती भटवाडीत, मला न सांगता.
हम्म, मी बारा वर्षांचा होतो. तेवढ्यात दरवाजा उघडून इरावती घाईघाईने येते. तिच्या हातात ब्रेड किंवा पिशवी.
मला जरा उशीर झाला ना? बाबूराव दोन दिवस आले नाहीत म्हणून बघायला गेले.
का नाही आले ते बाबूराव?
त्यांचे गुडघे दुखत होते.
हम्म.
उद्या येणार हा? <laughs> बाबा, ते म्हणाले उद्यापासून त्यांना परत ऐकू येणार नाहीये. <laughs>
अ, मी निघतो.
माझ्यामुळे तुम्हाला थांबावं लागलं का?
नाही, तेवढ्याच थोड्या गप्पा झाल्या. बाबा, मी निघतो.
हां विशा, अरे मी आता चमत्कारिक टप्प्यावर उभा आहे. रोज रात्री झोपतो, डोळे मिटताना वाटतं उद्या डोळे उघडणार नाहीत. पहाट होते, डोळे उघडतो, क्षणभर वाटतं मी स्वर्गात आहे, पण दुधाच्या बाटल्यांचा आवाज ऐकू येतो आणि लक्षात येतं मी इथेच आहे. कधीतरी मी डोळे मिटेन कायमचे. आता वाटतं ते लवकर मिटावेत. तुझी आई गेल्यानंतर आता जगण्याची इच्छा राहिलेली नाही, पण मरण्याची इच्छा आहे म्हणून मरता येत नाही रे. विशा, कधीतरी शरदला येऊन जा म्हणावं. हां, रंग्या कसा आहे रंग्या?
बरं.
मी काही रामायणातला राम नाही, सामान्य माणूस मी. तरी माझं म्हणून एक रामायण आहेच. ते रामायण माझ्या लवकुशांनी गावं एवढंच वाटतं, एवढंच. जा, परमेश्वर तुम्हाला सुखी ठेव.
Vachu Anande.
बालपण, तारुण्य आणि वार्धक्य या तीनही टप्प्यांवर अनेक साहित्यिकांनी वेगवेगळ्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. पण या तीनही टप्प्यांवर खरोखर माणूस म्हणून बघायला गेलं तर आपण वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त होत असतो. बालपणात आणि तारुण्यात व्यक्त होणारे आपण वार्धक्यात मात्र थोडेसे वेगळे असतो, कारण अनुभव आलेले असतात गाठीशी.
वेगळे असतो, बरोबर.
म्हणजे गदिमांनी म्हटलंय तसं, पांघरसी जरी असला कपडा येसी उघडा जासी उघडा, कपड्यासाठी करीसी नाटक तीन प्रवेशांचे.
<laughs> तसंच आहे.
तर खरोखर आहे. आणि त्यांचं हे नाटक वाचताना किंवा त्यातला हा भाग वाचताना सुद्धा की आयुष्याचं जे मर्म आहे ते प्रत्येकाच्या बाबतीत थोड्याफार प्रमाणात तरी सारखंच आहे आणि त्याचं उत्तम चित्रण त्यांनी याच्यामध्ये केलेलं आहे.
तुम्हाला दोघांना बघण्याचा योग आला नसेल, पण दामू केंकरेने याचं दिग्दर्शन केलं होतं आणि यशवंत दत्त स्वतः दामू केंकरे या नाटकात काम करायचे.
हं.
आणि मी त्याचा प्रयोग मला पाहिल्याचं आत्ता आठवत आहे.
हम्म.
आणि बाबा म्हणजे यशवंत दत्त खूप चांगलं काम करायचे. आणि तू म्हणालीस ते फार महत्त्वाचं आहे. हे कसं आहे की लेखक जे मगाशी जे वाक्य म्हणाला की त्यांनी जवळपास त्यांच्या वयाच्या सगळ्या टप्प्यावरची निरीक्षणं वेगवेगळ्या टप्प्यावर मांडलीत.
हो. हो. हो.
आणि त्याच्यामध्ये विनोद आहे, त्याच्यामध्ये जगणं आहे, जगण्याचा संघर्ष आहे, त्रयस्थपणे बघणं आहे, दुःखाकडे बघणं आहे, हसण्याकडे आहे, स्वतःच्या मरणाकडे आहे, असं ते चक्र कालचक्र सगळं त्यांनी फिरवले. म्हणजे त्याच्यामुळे या सगळ्या निवडक उतार्यांची ज्यांनी निवड केली असेल आपल्याकडे उत्तरा मोनेंनी, त्यांचं पण आपण कौतुक करायला पाहिजे, कारण समग्र दळवी चार भागामध्ये पकडता आले आणि आम्हाला दोघांना या निमित्ताने तुझ्याशी गप्पा मारता आल्या, महाराष्ट्रातल्या साहित्यप्रेमींना आम्हाला सामोरं जाता आलं, आम्हाला वाचता आलं एकत्र.
हो. हो. हो.
आणि अशा प्रकारे एक दोन तीन पिढ्यांची माणसं एकत्र असली की गंमत येते.
खरोखर.
त्यामुळे आनंद जो आहे मूळ उद्देश कार्यक्रमाचा की वाचू आनंदे, तो आपल्याला मिळाला असं समजतो.
खरोखर म्हणजे कालचक्रसारखं एक नाटक वाचण्यासाठी घेणं, खरं तर कित्येक त्यांची नाटकं गाजलेली आहेत, ती पुन्हा पुन्हा वाचली गेलेली आहेत. आणि या चारही भागांमध्ये सर तुम्ही जसं म्हणालात की या चारही भागांचं सगळं संकलन करताना समग्र दळवी साहित्य यामध्ये घेताना ब-, यावं म्हणून जो आग्रह होता उत्तराताईचा होता, संपूर्ण टीमचा होता, पण यामध्ये मुद्दामून जयवंत दळवी यांचे पुत्र गिरीशजी दळवी यांचा आग्रह होता की कालचक्र हे नाटक किंवा त्यातला काही भाग तुम्ही वाचनासाठी घ्या, कारण एकूणच आत्ताची परिस्थिती आणि आई वडील आणि मुलाचं किंवा मुलीचं असणारं नातं, तर या नातेसंबंधावर आधारित हे नाटक असल्यामुळे आपण या घडीला वाचू आनंदेच्या भागामध्ये कुठेतरी कालचक्र या नाटकाचा नक्की समावेश करूया असं त्यांचं म्हणणं होतं.
यावं. हं. हम्म.
त्यामुळे तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, आम्हाला आशीर्वाद दिलेत, त्याबद्दल गिरीशजी आपले सुद्धा आभार आणि तुम्हा दोघांचेही आभार की या कार्यक्रमात आमच्याबरोबर सहभागी झालात.